हाय एव्हरीवन, तर आजचा आपला जो काही विषय आहे तो आहे बुद्धिमत्ता विषयाचा घटक क्रमांक एक, त्यामधील एक पॉईंट दोन उपघटकाचं नाव आहे संख्यामालिका. संख्यामालिका म्हणजेच काय, तर थोडक्यात या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी काही अंक दिलेले आहेत. ह्या दिलेल्या अंकालाच थोडक्यात संख्यामालिका असं म्हणतात. या संख्यामालिकेवर आधारित प्रश्न कोणत्या प्रकारचे विचारले जातात, तर त्यात आपण एक्झाम्पल म्हणून या ठिकाणी लिहून ठेवलेले आहेत, ते आपण स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. पण तत्पूर्वी संख्यामालेवर आधारित जर समजा प्रश्न आले असतील तर ते सोडवण्यासाठी आपल्याला काही गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी पहिला नियम आहे किंवा पहिली जी काही महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच संख्या मालिकेचे निरीक्षण करणे. जी काही संख्या मालिका दिलेली असेल त्या संख्या मालिकेचे प्रथम निरीक्षण करा, ती पहा, ती समजून घ्या. त्यानंतर सूचनेप्रमाणे कृती करणे. त्यानंतर संख्या मालिकेवर आधारित जो प्रश्न विचारला असेल त्या प्रश्नानुसार आपल्याला प्रत्यक्ष क्रिया करायची असते. ते करत असताना बऱ्याच वेळा आपल्याला संख्या मालिका दिलेली असते आणि त्या संख्येवर आधारित काही प्रश्न विचारलेले असतात. मग त्यात डावीकडील उजवीकडील ह्या प्रकारचा क्रमांक सुद्धा विचारलेला असतो. फॉर एक्झाम्पल की हा अंक आहे, चार अंक आहे, चार अंकाच्या डावीकडील तिसरा अंक कोणता किंवा चार अंकाच्या उजवीकडील दुसरा अंक कोणता, हे काढत असताना आपल्याला त्या संख्या मालिकेची डावी बाजू आणि उजवी बाजू आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण उदाहरण लिहिलेलं आहे. जर समजा एखादी संख्या दिलेली असेल, संख्या मालिका दिलेली असेल, तर त्या संख्या मालिकेची जी डावी बाजू असते किंवा उजवी बाजू असते ती आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मागच्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती समजून घेतलेली आहे, तरीही आपण उदाहरणासहित ती माहिती समजून घेऊया. या ठिकाणी संख्या मालिका दिलेली आहे, ही आहे आपली संख्या मालिका. मग दिलेली जी काही संख्या मालिका आहे या संख्या मालिकेची समजा या ठिकाणी चार हा जो काही अंक आहे तो सेंटरचा आहे, मध्यभागी असणारा अंक आहे. या अंकाच्या ह्या बाजूला असणारे जे अंक आहेत त्यांची विशिष्ट प्रकारची बाजू आहे आणि चार अंकाच्या ह्या बाजूला असणारे जे काही अंक आहेत त्यांची वेगळी बाजू आहे. आता हे कसं लक्षात ठेवायचं, तर आपली डावी बाजू ती या अंकांची डावी बाजू आणि आपली जी उजवी बाजू ती ह्या अंकांची उजवी बाजू. मग याच्यावर आधारित आपल्याला त्या प्रश्नांचे उत्तर मिळवायचे असतात. आता फॉर एक्झाम्पल जर समजा या ठिकाणी विचारलं की चार या अंकाच्या डावीकडील तिसरे अंक कोणते, चार या ठिकाणी आहे, आपण त्याला सर्कल केलेला आहे. मग चारच्या डावीकडील तिसऱ्या क्रमांकावर असणारा अंक कोणता आहे, तर सहा हा एक नंबरला आहे, नऊ हे दोन नंबरला आहे आणि सात हे तीन नंबरला आहे. म्हणजेच काय की चारच्या डावीकडील तिसऱ्या स्थानावर असणारे अंक आहे सात. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण त्या प्रश्नाचे उत्तर सोडवू शकतो. त्याचबरोबर संख्या मालिकेवर आधारित जे काही प्रश्न असतात ते समसंख्या, विषमसंख्या, मूळ संख्या याच्यावर आधारित सुद्धा ते प्रश्न विचारलेले असतात आणि म्हणून त्याही गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. समसंख्या, विषमसंख्या, वर्गसंख्या, घनमूळ संख्या या सविस्तर आपण पुढच्या घटकाच्या माध्यमातून ती माहिती समजून घेणार आहोत. या आत्ता जो काही आपला एक पॉईंट दोन हा जो घटक आहे संख्या मालिका याच्यावर आधारित आपण ह्या उदाहरणाच्या माध्यमातून ते अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेऊया. त्यासाठी पहिला उदाहरण आहे आपला, बघा सराव प्रश्न पहिला. या ठिकाणी संख्या मालिका दिलेली आहे. संख्या मालिकेमध्ये काय म्हटलेलं आहे तर नऊ सात पाच दोन चार सहा तीन एक नऊ आठ सहा सात पाच चार या अंक मालिकेत डावीकडून सातव्या स्थानावर कोणता अंक आहे. आता ही जी संख्या मालिका दिलेली आहे पहा, या ठिकाणी आपल्याला ही संख्या मालिका दिलेली आहे. या संख्या मालिकेवर आधारित प्रश्न काय विचारला तर या संख्या मालिकेत डावीकडून कोणत्या दिशेकडून, डावीकडून सातव्या स्थानावर, बाजू कोणती ते लक्षात घ्यायचं, कितवं स्थान विचारलेलं आहे ते आधी समजून घ्यायचं आणि नंतर आपण त्या संख्या मालिकेमध्ये त्या दिशेला दिशेचा विचार करून तो क्रमांक आपल्याला शोधायचा आहे. तर या ठिकाणी या अंक मालिकेत डावीकडून सातव्या स्थानावर कोणता अंक असेल ते आपल्याला विचारलेलं आहे. आपण या उदाहरणानुसार आपल्याला माहिती झालेलं आहे की संख्या मालिकेची डावी बाजू म्हणजेच आपली डावी बाजू, आपली डावी बाजू असेल ती या संख्या मालिकेची डावी बाजू असते. मग डावीकडून कितवा क्रमांक विचारलेला आहे तर डावीकडून सातवा क्रमांक विचारलेला आहे. आपण या संख्या मालिकेत नंबर देऊया डावीकडून एक दोन तीन चार पाच सहा सात.
म्हणजेच काय की डावीकडून सातव्या क्रमांकावर असणारा अंक कोणता आहे तर तीन हा अंक आहे. आपल्याला पर्याय दिलेले आहेत, पर्यायमध्ये आहेत एक पहिला पर्याय आहे तीन, दुसरा आहे एक, तिसरा आहे नऊ आणि चौथा आहे आठ. तर या क्रमांक दिलेल्या क्रमांकानुसार आपला योग्य पर्याय कोणता आहे तर पर्याय क्रमांक एक. लक्षात आलं का? ठीक आहे. दुसरा उदाहरण, दुसरा उदाहरण पहा. सात पाच तीन दोन चार पाच एक दोन चार सात नऊ पाच चार तीन सात नऊ या संख्या मालिकेत सर्वात कमी वेळा आलेला अंक कोणता? पहा, पहिल्या संख्या मालिकेत डावीकडून स्थान विचारलेला होता. दुसऱ्या संख्या मालिकेत जो काही दुसरा प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये काय विचारण्यात आलेला आहे आपल्याला की जी काही संख्या मालिका दिलेली आहे त्या संख्या मालिकेत सर्वात कमी वेळा आलेला अंक कोणता? आता या ठिकाणी आपल्याला त्या अंकानुसार तो अंक किती वेळा आलेला आहे हे आधी आपल्याला काढून घ्यायला हवं. आपण या ठिकाणी ते सोडवून घेऊया. पहिला आहे सात. आता सात किती वेळा आलेला आहे? एक, दोन, तीन. सात हा अंक तीन वेळा आला. नंतर पाच, एक, दोन, तीन. पाच किती वेळा आला? तीन वेळा आला. नंतर तीन, एक, दोन. तीन हा अंक किती वेळा आलेला आहे? दोन वेळा आलेला आहे. नंतर दोन पाहूया आपण. एक, दोन, दोन किती वेळा आला तर दोन वेळा आला. चार किती वेळा आला पहा. एक, दोन, तीन. चार किती वेळा आला तर तीन वेळा आला. पुढे एक, एक, एक किती वेळा आलेला आहे तर एक एक वेळा आलेला आहे. राहिलेला अंक कोणता आहे? नऊ. एक, दोन. नऊ किती वेळा आला तर नऊ दोन वेळा आला. तर यामध्ये पहा आपल्याला या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन जो काही दिलेला होता की दिलेल्या संख्या मालिकेत सर्वात कमी वेळा आलेला अंक कोणता, त्या प्रश्नाचं उत्तर आपण या ठिकाणी सोडवलेलं आहे. सात तीन वेळा आलेला आहे.
पाच तीन वेळा आलेला आहे, तीन दोन वेळा आलेला आहे, दोन अंक दोन वेळा आलेला आहे, चार अंक तीन वेळा आलेला आहे, एक अंक एक वेळा आलेला आहे आणि नऊ अंक दोन वेळा आलेला आहे. म्हणजे सर्वात कमी वेळा आलेला अंक कोणता आहे? तर एक हा अंक आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक कोणता बरोबर आहे? तर पर्याय क्रमांक दोन हा आपला बरोबर आहे. तिसरा प्रश्न पहा, संख्या मालिका आपल्याला दिलेली आहे, त्यात दोनशे बारा, पाचशे बारा, एकशे बावन्न, तीनशे एकावन्न आणि सातशे बारा या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास मध्यभागी कोणती संख्या येईल? बघा, अगदी सोप्या पद्धतीने विचारलेला आहे. त्यामध्ये आपल्याला काही संख्या दिलेल्या आहेत, संख्या उलट सुलट क्रमाने दिलेल्या आहेत, काही ठिकाणी मोठी संख्या आहे, काही ठिकाणी लहान आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला त्या संख्या देण्यात आलेल्या आहेत. मग त्या संख्यांचा चढता क्रम लावले असता मध्यभागी येणारी संख्या कोणती हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. तर ज्या काही दिलेल्या संख्या आहेत त्या संख्यांचा आपल्याला चढता क्रम लावायचा आहे. चढता क्रम म्हणजेच काय? तर लहानाकडून मोठ्याकडे. फॉर एक्झाम्पल आपण जसं वन टू हंड्रेड नंबर्स बोलत असतो त्या पद्धतीने तो चढता क्रम झाला, one two three four five six seven eight हा चढता क्रम झाला. तर ह्या क्रमाने त्या संख्या लिहिल्यास मध्यभागी येणारी संख्या कोणती? बघा विद्यार्थी मित्रांनो, जर समजा या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सोडवता येत असेल तर उत्तर नक्कीच कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आपलं उत्तर कळवा. ओके, आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या प्रश्नाचं उत्तर समजून घेऊया. पुढचा प्रश्न आहे चार नंबरचा, नऊ चार शून्य पाच आठ एक सहा तीन दोन सात या अंकमालिकेत पाचव्या अंकाला दुसऱ्या अंकाने भागल्यास येणारे उत्तर मालिकेतील कोणता अंक दर्शवतो? पहा, या ठिकाणी जरा वेगळ्या प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे, घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. जो प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो प्रश्न आधी वाचा, समजून घ्या. बघा, त्या प्रश्नामध्येच आपल्याला उत्तर मिळू शकतो. तर जी काही संख्या मालिका दिलेली आहे त्या संख्या मालिकेवर आधारित आपल्याला काय म्हटलेलं आहे की या अंकमालेत जी काही अंकमालिका दिलेली आहे याच्यावर आधारित पाचव्या क्रम पाचव्या अंकाला या अंक मालिकेतील पाचव्या अंकाला दुसऱ्या अंकाने दुसऱ्या अंकाने काय केल्यास भागल्यास येणारे उत्तर मालिकेतील कोणता अंक दर्शवतो. आता या ठिकाणी आपल्याला दोन ते तीन पद्धतीने उत्तर मिळवायचे आहेत. फॉर एक्झाम्पल, या अंक मालिकेत पाचव्या अंकाला म्हणजे पाचवा अंक कोणता आहे? One two three four five. पाचवा अंक कोणता आहे? पाचवा अंक आहे आठ, बरोबर. पाचव्या अंकाला दुसऱ्या अंकाने, दुसरा अंक कोणता आहे? तर दुसरा अंक आहे चार. दुसरा अंक जर समजा चार असेल तर त्यांची क्रिया कोणती करायला सांगितली, म्हणजे पाचव्या अंकाला दुसऱ्या अंकाने भागल्यास म्हणजे चार या अंकाने आठ या अंकाला भाग लावायचा आहे. भागाकार किती येईल? सोपं आहे, चार एक चार, चार दुने आठ. ओके, म्हणजेच काय की भागाकार किती आला तर आपल्याला भागाकार दोन मिळाला, म्हणजेच उत्तर आपल्याला दोन मिळाला. ओके, मग जे काही मिळालेले उत्तर आहे, उत्तर आपल्याला मिळालेले आहे दोन. मग दोन या अंक मालिकेत कोणत्या ठिकाणी आहे? तर जर आपण पाहिलं ही अंक मालिका तर आपल्याला दोन या ठिकाणी दिसतोय, बरोबर. आता दोन कुठे दिसतोय आपल्याला? शेवटून दुसरा अंक आपल्याला दोन दिसतोय. पहा, मग या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे की येणारे उत्तर मालिकेतील कोणता अंक दर्शवतो? कोणता अंक दर्शवतो? तर पर्याय थोडेसे वेगळे दिलेले आहेत. उजवीकडून तिसरा, उजवीकडून तिसरा, उजवीकडून तिसरा घेतला तर तीन येतो. उत्तर योग्य आहे का? नाही. उत्तर योग्य आहे तर उत्तर आपला योग्य नाही. डावीकडून दुसरा, डावीकडून दुसरा कोणता आहे? चार आहे. उत्तर चुकीचं आहे. तिसरा पर्याय पहा, उजवीकडून दुसरा, उजवीकडून दुसरा, म्हणजेच दोन हे उत्तर आपलं या ठिकाणी आलेलं होतं आणि तो आहे उजवीकडून दुसऱ्या क्रमांकावर, म्हणून आपला पर्याय क्रमांक तीन हे योग्य आहे. कळतंय का? पाचवा प्रश्न आहे आपला या ठिकाणी अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस या संख्यामालेत एकूण किती विषम संख्या आहेत? प्रश्न अगदी साधा आणि सोपा आहे, आपल्याला सहजरित्या त्या काढता येतात. समसंख्या विषम संख्या आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे याची सविस्तर माहिती आपण पुढच्या घटकाच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तरीही अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस ह्या ज्या काही संख्या दिलेल्या आहेत या संख्यांमध्ये विषम संख्या कोणत्या आहेत? तर थोडक्यात एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतात त्या संख्या विषम संख्या असतात.
आता एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक जर असतील तर त्या संख्या असतात विषम संख्या. मग अशा विषम संख्या किती आहेत तर काउंट करा. अकरा, एक, तेरा, पंधरा, सतरा, एकोणवीस, एक, दोन, तीन, चार, पाच. ह्या प्रश्नामध्ये एकूण विषम संख्या किती आलेल्या आहेत तर पाच आलेल्या आहेत, पर्याय क्रमांक एक. ओके, पुढचा प्रश्न पहा सहा नंबरचा. पंधरा, चौदा, सतरा, एकोणीस, चोवीस, अठ्ठावीस, बत्तीस, एकोणचाळीस या संख्या मालिकेत किती संख्यांतील अंकांची बेरीज समसंख्या येते? प्रश्न लक्षात आला असेल. तर जे काही दिलेले अंक आहेत, जी काही दिलेली संख्या आहे त्या संख्यांमधील असणारे अंक ह्या अंकांची आपल्याला बेरीज विचारण्यात आलेली आहे आणि ती बेरीज किती अंकांची बेरीज समसंख्या येते हे आपल्याला मिळवायचं आहे. तर थोडक्यात काय, तर पंधरा, एक आणि पाच यांची बेरीज आली सहा, चौदाची बेरीज आली पाच, सतराची बेरीज आली आठ, एकोणीसची बेरीज आली दहा, चोवीसची बेरीज आली सहा, अठ्ठावीसची बेरीज आली दहा, बत्तीस याची बेरीज आली पाच, एकोणचाळीस याची बेरीज आली एकोणचाळीस, नऊ आणि तीन बारा. ओके, मग आपण बेरजा केलेल्या आहेत. आता ह्या बेरजा आपल्याला मोजायच्या आहेत, समसंख्या आलेले अंक काढायचे आहेत. तर समसंख्या एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, एकूण समसंख्या किती आलेल्या आहेत? पर्याय क्रमांक एक, सहा. विद्यार्थी मित्रांनो, जे काही व्हिडिओ असतात त्या व्हिडिओमधील जे काही फॉर्म्युलेज असतील, क्लुप्त्या असतील किंवा काही महत्वाच्या गोष्टी सांगितलेल्या असतात त्या व्यवस्थित ऐका. व्हिडिओ स्किप कोणीही करू नका, जेणेकरून आपल्याकडून कोणतीही गोष्ट स्किप होणार नाही, म्हणजे राहून जाणार नाही. अन्यथा काय होईल की जर समजा आपण व्हिडिओ पळवून पाहिला, म्हणजेच फॉरवर्ड करून जर आपण पाहिला तर महत्वाच्या गोष्टी बॅक होऊ शकतात, त्या निघून जाऊ शकतात आणि म्हणून असं होऊ नये त्यासाठी आपण व्हिडिओ पूर्ण पहा, पहिल्यापासून शेवटपर्यंत. व्हिडिओ जास्त मोठे नसतात, फायद्याचे व्हिडिओ आहेत, नक्कीच तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. आवडत असेल तर लाईक करा आणि अशाच पद्धतीने आपण जशी माहिती समजून घेतोय तशीच इतरांना सुद्धा ती माहिती कळावी यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला लगेचच व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर त्याची लिंक आपल्याला मिळू शकेल. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा जो काही सातवा प्रश्न आहे तो आहे एकशे एकतीस, तीनशे एकतीस, तीनशे एक, एकशे तीन आणि तीनशे अकरा.
आपण ह्या प्रकारचं उदाहरण सोडवलेलं आहे. तर ह्या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास मध्यभागी कोणती संख्या येईल? तर हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे आणि प्रश्न सोडवून झाल्यानंतर आपलं उत्तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आपलं उत्तर कळवा. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या व्हिडिओच्या माध्यमातून जो तुम्हाला एक प्रश्न दिला होता त्या प्रश्नाचं उत्तर कोणीही सांगितलेलं नाही. त्या प्रश्नाची आपल्याला सोडवण्याची आवश्यकता आहे, कारण त्याच्या माध्यमातून त्यात असणारे जोडशक जोडाक्षर आपल्याला समजणार आहेत, म्हणून तो प्रश्न सोडवा. येत नसेल तसं कमेंटच्या माध्यमातून सांगा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तो प्रश्न समजावून दिला जाईल. परंतु सोडवा, प्रयत्न करा आणि आपलं उत्तर किंवा आपले जे काही मत असतील ते कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवा. तर ठीक आहे, आज पुरतं एवढंच. संख्या मालिकेवर आधारित आपण पाच ते सात उदाहरण समजून घेतले, त्यातील दोन उदाहरण तुम्हाला सोडवायला दिलेले आहेत. त्याची उत्तरं नक्कीच तुम्ही कळव कळवणार खात्री आहे, कारण आपल्याला ते समजून घ्यायचं आहे. आणि अशाच प्रकारे आपण पुढचा जो काही व्हिडिओ आहे एक पॉईंट तीन अक्षरमाला, इंग्रजी अक्षरमाला याच्यावर आधारित आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती समजून घेऊया. Okay, bye.